नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अर्णव आणि ईश्वरीची आई बोलत असते तेव्हा ईश्वरी मध्ये मध्ये बोलते, त्यामुळे तो म्हणतो की कशाला उगाच मध्ये बोलते आहे, आम्ही बोलतो आहे ना. तर दुसरीकडे मात्र ईश्वरी म्हणते, पण आई तू कशी काय ग सारखी टीम चेंज करते? आणि लगेच नम्रता हसते, त्यामुळे ती म्हणते म्हणजे ताई तू पण यांच्या टीममध्ये आहे का? तर पुढे मात्र आता तिची आई म्हणू लागते की असं काही नाही ग. पुढे ती अर्णवला म्हणते तुम्हाला वाटेल ना तेव्हा तुम्ही इथे या, तुम्हाला आवडलं ना जेवण? तर लगेचच आता ईश्वरी म्हणते वाटेल तेव्हा म्हणजे अगं पण घरात पण कोणतरी असायला हवं ना. आणि तेव्हा मात्र पुन्हा अर्णव तिच्याकडे रागाने बघतो आणि त्यानंतर मात्र आता ईश्वरी अजूनच चिडते की तुम्ही दोघी जणी ह्याच्या टीममध्ये गेले आणि मला एकटं पाडलं. त्यामुळे ती तिथून उठून जाऊ लागते. तर तिची आई आणि बहीण तिला प्रेमाने समजवतात. हे बघून मात्र अर्णवला खूपच छान वाटत असतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की इकडे ईश्वरीने मात्र तिच्या आईला मिठी मारलेली असते आणि ती म्हणत असते की आमच्या घरामध्ये सगळं आमच्या आईमुळे व्यवस्थित आहे. दुसरीकडे आता आजी अर्णवला म्हणतात की तू दोनदाच फक्त तिच्या आईला भेटला पण एवढं कौतुक सांगतो आहे म्हटल्यावर त्यांना भेटायलाच हवं. तेव्हा अर्णव म्हणतो हो चल आपण जाऊया. तर तेव्हा ती म्हणते नको नको तू कशाला येतो, उगाच तिथे ती पुन्हा मिस इंदोरकर असेल ना, नको येऊ तू. आणि इकडे मात्र ती अर्णवची फजिती करते. दुसरीकडे वल्लरी मात्र ईश्वरीच्या आईला बघते आणि ती तिला ओळखत असते, त्यामुळे आता ही ईश्वरीची आई आहे म्हणून आता ती खूपच घाबरते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.